हिंगोलीच्या वसमत शहरातील सार्वजनिक शिवजयंती महोत्सव समितीने यंदाचा राजा शिवछत्रपती समाजभूषण पुरस्कार मस्साजोग येथील दिवंगत sarpanch santosh deshmukh यांना मरणोत्तर जाहीर केला आहे आणि हा पुरस्कार स्वीकार करण्यासाठी वसमत शहरामध्ये त्यांचे बंधू Dhananjay Deshmukh आणि कुटुंबीय आले आहेत. आपल्यासोबत Dhananjay Deshmukh आहेत आणि संतोष अण्णांची मुलगी आहे वैभवी. वैभवी, मला सांग, अण्णांना हा पुरस्कार मिळतोय, राजा शिवछत्रपती समाज गौरव पुरस्कार, कशी भावना आहे? मरणोत्तर हा पुरस्कार त्यांना दिला जातोय.
या गोष्टीचा अभिमान वाटतो की जरी ते आज नसले तरी त्यांच्या नावाखातीर या देशमुख कुटुंबाला एक पुरस्कार भेटतोय आणि इथला हा पुरस्कार या शिवजयंतीनिमित्त जाहीर केला आहे. खरंच त्यांचे आभार मानले पाहिजेत आणि ज्यांनी या समाजापुढे त्यांनी एक वेगळी भावना जागृत केली आहे की शिवजयंतीला एक नवीन आपण काहीतरी म्हणजे असं जयंती साजरी करणं हे न करता एक काहीतरी आदर्श ह्या समाजापुढे त्यांनी घडवून आणलाय, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानते.
अण्णांना यापूर्वी देखील शासनाने विविध पुरस्कार दिले आहेत, त्याचाच आता सार्वजनिक शिवजयंती महोत्सव समितीने हा पुरस्कार दिला आहे. काय भावना आहे आणि त्यांनी गावासाठी सर्व पुरस्कार प्रदान केले होते?
नाही, आत्ता देखील भावना आणि विचार तेच असणार आहेत, कारण त्यांची जी प्रेरणा होती तीच अशीच राहणार आहे. मी मगाशीच व्यक्त झालो की आता हे जे तुम्ही आम्हाला जे काही देत आहात ते सगळं गावाला समर्पित, गावाच्या कुठंतरी आपण समाजाचं देणं लागतो, ही अण्णाची प्रमुख भावना असायची की आपण समाजासाठी काहीतरी केलं पाहिजे. आणि त्याच भावनेतून हे जे आदर्शवत उपक्रम आहे या समितीचा, त्या समितीच्या आदर्शवत उपक्रमातून त्यांना काही दिवसांना जे काही त्यांनी आम्हाला आज प्रदान करणार आहेत जे पुरस्कार, त्याची जी प्रचिती आहे की त्याच्यापासून अण्णाचे विचार काय होते गावाच्या प्रती ते त्यांच्यासमोर आल्याशिवाय राहणार नाहीत आणि आम्ही तो पुरस्कार हा गावाला समर्पित करणार आहोत.
मस्साजोग ते बीड असं काँग्रेस सद्भावना यात्रा काढते बीडमध्ये, यात्रा काढावी लागत आहे एखाद्या पक्षाला किंवा अशा प्रकारची सद्भावना यात्रा?
देशमुख कुटुंबीय किंवा हे मस्साजोग गाव याच्यामध्ये 18 पगड जातीचे लोक राहतात. तिथं कुठल्याही प्रकारचा जातीय द्वेष नाही, सगळं सलोख्याचं वातावरण आहे. एक कौटुंबिक परिस्थिती तिथं अशी आहे की सगळ्या गावचं मिळून एक कुटुंब आहे. ते तुम्ही मागच्या 80 दिवसापासून बघतायत की तिथं कशा पद्धतीनं न्यायाच्या भूमिकेत लोक आहेत, कसे रस्त्यावर येत आहेत, कसे संवेदनशील मार्गाने ते करतायत, कुठंही अविचार न करता एका चांगल्या विचाराने विनम्रपणे जो लढा लढते गाव मस्साजोग, त्याच भावनेनं जे काही ही सद्भावना यात्रा एक दिवसाची जी आहे आयोजित केलेली, त्याच्यातून सुद्धा तोच संदेश गेला पाहिजे समाजाला की जो आज देशमुख कुटुंबीय किंवा जे गाव आहे ते सध्या तिथं म्हणजे चलतंय की सध्या तिथं जे काही विचार आहेत, जे काही सामाजिक सलोखा आहे तोच समाजात सगळीकडे गेला पाहिजे अशी आमची अपेक्षा आहे.
तुरुंगामध्ये वाल्मिक कराडांना काही सोयी सुविधा दिल्या जात आहेत अशी एक माहिती पुढे आली आहे.
आणि जे पालकमंत्री आहेत आपले बीडचे अजितदादा पवार, ते आज तुमच्याच माध्यमातून मला आत्ता कळलं की ते असं बोलले की इथं जर तसा काही प्रकार होत असेल तर त्याची चौकशी केली जाईल. तर चौकशीच करण्यात यावी, त्याच्यातून जे काही समोर येईल, त्याच्यातून काही CCTV footage येतील किंवा तिथे काही जे गैरप्रकार चालू आहेत ते समाजाच्या समोर येतील आणि जे कर्तव्यवर तिथं लोक आहेत त्यांचं काय कर्तव्य आणि ते काय करतात हे सुद्धा कळलं पाहिजे. त्याच भावनेतून सर्व स्तरातून ही मागणी होत आहे, तर ती सगळी चौकशी होऊन समोर आली पाहिजे अशी आमची अपेक्षा आहे.
1500 पानांचं मोठं आरोपपत्र या खून प्रकरणामध्ये दाखल झालं आहे. त्यावरती विविध राजकीय प्रतिक्रिया देखील उमटल्या आहेत. तुमचं या आरोपपत्रावरती काय म्हणणं आहे? समाधानी आहात काय?
नाही, ज्या काही भावना आहेत आमच्या त्याच्यामध्ये सगळ्या गोष्टी आहेत. समजा की जसं की या गुन्हेगारी प्रवृत्तीमध्ये हे लोक असताना ह्याच्यामध्ये कसं कटकारस्थान रचलं, याच्यात कोण कोण सहभागी आहे, हे कसं केलं, या सगळ्या गोष्टीचा त्याच्यामध्ये उल्लेख असणार आहे. आणि ती ज्यावेळेस कॉपी आपल्या हातात येईल त्यावेळेस आपल्याला खऱ्या अर्थानं कळणार आहे की हे इन्व्हेस्टिगेशन कशा पद्धतीनं झालेलं आहे.
तुम्ही आता म्हणाला होतात की काही गोष्टी राहून गेल्या आहेत, काही गोष्टी पुढे येतील, काय नेमकं?
नाही, या इन्व्हेस्टिगेशनमधल्याच आहेत किंवा समजा काही ज्या गोष्टी आहेत म्हणजे त्याच्यातून त्याचा काही साईड इफेक्ट नाही झाला पाहिजे, त्याच्यात आपल्याला त्या न्यायाच्या प्रक्रियेमध्ये एकदम करेक्ट तो विषय झाला पाहिजे अशा भावनेनं काय 5-10% ज्या काही गोष्टी असतात त्या लवकरच प्रसारमाध्यमाकडे येतील आणि तुम्हाला त्यावेळेस समजेल की हे ह्याच्यामध्ये कुठली गोष्ट म्हणजे काय बाकी होती आणि काय राहिलं होतं.
तुम्हाला काय म्हणायचं, काही आरोपी बाकी आहेत किंवा काय कसं?
नाही, ह्याच्यामध्ये आरोपी बाकी असायचा काही विषय नाही, कारण SIT आणि CIDनं कसून चौकशी करून 80 दिवसामध्ये त्यांच्या खूप मोठ्या प्रमाणात टीम कार्यरत होत्या. परंतु ज्या काही गोष्टी आहेत, जे काही प्रश्न आहेत, जसे खासदार बजरंग बाप्पा सोनवणे यांनी काही प्रश्न उपस्थित केले तर त्याच्यावर चर्चा होणं बाकी आहे. आम्ही त्यांच्यासोबत बसणार आहोत आणि चर्चेच्या नंतर आम्हाला ते सगळ्यांना एकमेकांना कळणार आहे की मग याच्या पुढचं पाऊल काय असेल, कारण आता ही जे प्रकरण आहे ते न्यायप्रविष्ट झालेलं आहे.
तर हे होते धनंजय देशमुख आणि त्यांनी या पुढच्या आणखी काही बाबी ज्या आहेत त्या पुढे येतील असं सांगितलंय. मनीष खरात, न्यूज 18 लोकमत, वसमत, हिंगोली.